रात्री 11:15च्या सुमारे इथे हे दुर्दैवी घटना घडलेली आहेत. याच्यामध्ये प्राथमिक दृष्टीने असं दिसते की राफ्ट फाउंडेशनचं काम करताना वरचा जे स्लॅब होता किंवा जे गज बांधलेले होते ते कोसळले आणि जे लेबर खालचे लेवलवर काम करत होते ते ते गज खाली दबले गेले. हे दुर्घटनामध्ये आत्तापर्यंत 5 डेथ्स झाली आहेत आणि 4 लोक जे आहेत ते अजूनही त्यांचा उपचार सुरू आहे ससून हॉस्पिटलमध्ये. तसा पाहिला तर याच्यामध्ये प्रामुख्याने जे रॅफ्ट फाउंडेशन आहेत त्याच्यामध्ये जे सपोर्ट पाहिजे किंवा त्याच्यामध्ये स्पेसिंग पाहिजे त्याच्यामध्ये कुठेतरी फेलियर झालेलं आहे आणि म्हणून हे रॅफ्ट जे आहे ते कोसळलेलं आहे असा प्रथम दृष्टीने दिसतोय. तरी यासाठी एक आम्ही कमिटी नेमलेली आहे. ते कमिटी जे आमची नियमाप्रमाणे जिल्हाधिकारी अध्यक्षतेखाली कमिटी असते ते आम्ही नेमलेली आहेत. तसंच इथे स्टॉप वर्क दिलं आहे आणि टेक्निकल सपोर्टसाठी आम्ही जे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग आहेत त्यांना आम्ही पत्र देऊन त्यांना पण याच्यामध्ये कसं काय हे फेल्युअर झाला, म्हणजे याच्यामध्ये कोण जबाबदार आहेत, हे जबाबदारी कोणाची आहेत, या विषयावर त्याच्याकडून सुद्धा आम्ही अहवाल घेण्यासाठी पत्र त्यांना दिलेलं आहे.
प्रायमा फेसी स्पॉट पाहता असं निदर्शन येतं की याच्यामध्ये निश्चितपणे काम करताना ज्या प्रिकॉशन घ्यायला पाहिजे त्या प्रिकॉशन घेतलेलं नाही आणि त्यामुळेच ही दुर्घटना झालेली आहे. परंतु ह्याबाबत सविस्तर तपास होईल आणि तपासाअंती जी योग्य ती कारवाई आहे ती कारवाई होईल.
10 बजे, 10 बजे, 9:45 बजे सब एक ही जगह काम कर रहा था। एक एक जाली गिर गया नीचे, ऊपर वेल्डिंग टूट गया।
जिसमें रात 10:45 बजे के आसपास, हाँ, तो राफ्ट गिरने के कारण हमारे 5 लोग एक्सपायर हो गए। हाँ, 6-7 अभी किसी का पैर, किसी का हाथ टूट चुके हैं। हाँ, अभी उन लोग को हॉस्पिटल में इलाज कराया जा रहा है।
पुण्यातून प्रशांत श्रीमंदिलकर, letsupp marathi, Pune.